महाशिवरात्रीच्या दिवशी ही एक वस्तू अवश्य खा, पूर्ण वर्षभर पैसा येतच राहील. या वर्षीची महाशिवरात्र शुक्रवारी आठ मार्चला आहे आणि या महाशिवरात्रीच्या पावन दिवशी खूप सारे काही आपल्याला खास व विशेष योग जुळून येत असतात. काही ग्रहांच्या एकत्रित जुळून येण्याच्या कारणाने या दिवशी बरेच सारे राजयोग धनयोगाचे संयोग बनत आहेत. तसेच या दिवशी शिवनामक योगही बनत आहे. भक्त हो, महादेव शिवशंकरांना महाशिवरात्री खूपच अत्यंत प्रिय आहे आणि अशा या पावन पर्वात तुम्ही ही एक वस्तू खासाल तर पूर्ण वर्षामध्ये पैशाची चणचण तुम्हाला कसलीही जाणवणार नाही. जीवनामध्ये भरपूर धनसंपदा येईल आणि महादेवांची कृपा नेहमी तुमच्यावर वर्षाव करत राहील. या दिवशी तुम्ही काही करा अथवा नका करू, पण महाशिवरात्रीच्या दिवशी ही एक वस्तू अवश्य खावी. आपल्या हिंदू परंपरेनुसार महाशिवरात्रीचे खूपच महत्त्व आहे आणि हे पावन पर्व फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला साजरी केले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी प्रकाशाच्या रूपात शिवशंकर प्रकट झाले होते आणि त्यांचा विवाह ही माता पार्वतीसोबत याच दिवशी झालेला होता. या दिवशी तुम्ही जर पूजापाठही करताल तर विश्वास ठेवा, जीवनामध्ये सुखांची प्राप्ती होते. काही चुका अशा आहेत त्यांना आपण महादेवांच्या पूजेमध्ये चुकूनसुद्धा करायचे नाहीये. महाशिवरात्री दिवशी कोणत्या चुका करू नयेत ज्याने महादेव क्रोधित होणार नाहीत. महाशिवरात्रीच्या दिवशी काही कामे आहेत ज्यांना करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यातील पहिली आहे तो म्हणजे व्रत, उपवास करावा. सकाळी उठून स्नान करावे. महिलांनी या गोष्टीचे भान ठेवा की सकाळी आठ वाजण्याच्या पूर्वी स्नान करावे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात गंगाजलाने म्हणजे गंगाजल थोडेसे टाकून दोन तीन थेंब टाकून त्याने आंघोळ करावी. आंघोळीनंतर महिलांनी कपाळी कुंकू अवश्य लावावे, परंतु या दिवशी कोणाच्या दुसऱ्याचे कुंकू मात्र आपल्या कपाळी लावायचे नाहीये. याने पतीवर भारी कष्ट येऊन जातात. स्वच्छ कपडे परिधान करून महादेवाच्या मंदिरात जाऊन दूध व पाणी अर्पण करा. महादेवांचा जप ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय नक्की म्हणा. महादेवाच्या मंदिरात दूध जल अर्पण केल्यानंतरनं ते ओलांडू नका. असे केल्याने आपणास दोष लागतो. महादेवाच्या पिंडीची पूर्ण परिक्रमा कधीच करायची नसते हे आपणास सर्वांनाच माहिती आहे. उपवास केलेला असेल तर फळे व ज्यूस घ्या, उपवास करा. शुद्ध अंतःकरणाने जो नियम पाळतो अशा भक्त महादेवांना अतिशय प्रिय असतो.
महाशिवरात्रीच्या दिवशी मांसाहार व दारूचे सेवन चुकूनही करू नका. या दिवशी उशिरापर्यंत झोपूही नका. या दिवशी डाळ भात किंवा गहू यापासून बनवलेले अन्नपदार्थ खाता कामा नये. या दिवशी तुम्ही खूप दूध, फळ व चहा, कॉफी तुम्ही घेऊ शकताय. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीयेत. या दिवशी जेवढे शक्य असेल तेवढे केशरी, भगव्या रंगाचे लाल वस्त्र तुम्ही परिधान करावेत. यास फारच शुभदायी आणि मंगलदायी मानले जाते. या दिवशी पती पत्नींची शारीरिक संबंधही चुकूनही ठेवू नये, नाहीतर महादेवांच्या क्रोधाचा सामना तुम्हाला करावा लागू शकतोय. या दिवशी जेवढे शक्य होईल तेवढे दान पुण्य करा. या तर मग जाणून घेऊयात की महादेवांच्या पूजेत कोणकोणती कामे करायची नाहीयेत. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर या वस्तू चुकूनसुद्धा वाहू नयेत. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर या वस्तू चुकूनसुद्धा चढवू नका, नाहीतर आयुष्यात तुम्हाला त्रास, पीडा, व्याधी सहन करावे लागतील, नाहीतर तुमचे व्रत तुटूही शकते. महादेव अत्यंत क्रोधित होऊ शकतात आणि जर तुम्ही शिवपूजेत या चुका करत राहिलात तर तुमचा पूजापाठ, उपवास करण्याचा काहीच फायदा होणार नाहीये. तर चला मग पाहूयात. नंबर एकला आहे हळद. हळद म्हणजे आपण सर्व देवी देवतांच्या पूजेत हळदीचा वापर केला जातो, पण काहींचे असे मान्य आहे की विनाशाची देवता महादेव शिवशंकरांना हळद अर्पण करता कामा नये, कारण की हळद ही सौभाग्याचं प्रतीक आहे. नंबर दोन, केतकीचे फूल. पौराणिक शास्त्रांच्या अनुसार केतकीचे फूल हे शिवलिंगावर अर्पण करता कामा नये, कारण की एकदा केतकीने ब्रह्मदेवांना खोटं बोलण्यात ब्रह्मदेवांच्या सांगण्यानुसार त्यांची साथ दिली होती. नंतर हे जेव्हा महादेवांना समजले तेव्हा त्यांनी तिला क्रोधित होऊन श्राप दिला होता. नंबर तीन, नारळ पाणी. पौराणिक मान्यतेनुसार असे बोलले जाते, कधीही शिवलिंगावर नारळ पाणी अर्पण करता कामा नये, या शुभ मानले जात नाही. पिंडीसमोर नारळ फोडल्यास त्याच्या पाण्यास भक्ताने ग्रहण करावे, पण शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद, फळ कधीही ग्रहण केला जात नाही. त्यामुळे तुम्ही नारळाचे पाणी शिवलिंगावर अर्पण करू नये. तुम्ही अख्खा नारळ मात्र भोग स्वरूपात ठेवू शकताय. नंबर चार, तीळ. तीळ हे श्रीहरी श्री विष्णूंच्या मळीनेच उत्पन्न केले गेलेले होते, त्यामुळे त्यांना म्हणजे तिळांना महादेवांच्या पूजेमध्ये अर्पण केले जात नाही. नंबर पाचला आहे तुकडा तांदूळ. महादेव शिवशंकरांना अख्खे तांदूळ अर्पण करावेत याबाबत शास्त्रामध्ये हे लिहिलेले आहे. तुकडा तांदूळ अपूर्ण आणि अशुद्ध असतो, त्यामुळे हा महादेवांना अर्पण केला जात नाही. तर नंबर सहाला आहे तुळशी. तुळशीला महालक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. पहा, श्री लक्ष्मी श्री विष्णूंची अर्धांगिनी आहे. शिवलिंगावर तुळशीच्या वापरास वर्ज्य मानले गेलेले आहे. नंबर सात, कुंकू. कुंकू हे एक प्रकारची शृंगाराची वस्तू आहे, जे की सर्व देवी देवतांना अर्पण केली जाते. परंतु महादेव तर वैरागी आहेत, त्यामुळे त्यांना कधी कुंकू, सेंदूर, शेंदूर पहा तर तो आहे ना व्हायचा नसतो, अर्पण करायचा नसतो. परंतु भक्त हो, शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही हा शेंदूर मारुतीला अवश्य अर्पण करा. याने आहे ना हनुमान महाराज नक्कीच प्रसन्न होतील आणि तुम्हाला संकटातून बाहेर काढतील. या दिवशी ऊसाच्या रसाने शिवलिंगावर अभिषेक केल्याने पीडित व्यक्तीला धनाची निश्चित रूपाने प्राप्ती होत असते. नंबर दोन, गंगाजल. गंगा ही श्रीहरी श्री विष्णूंच्या चरणांपासून निघालेली असून ती महादेवांच्या जटेद्वारे या पवित्र भूमीवरती आलेली आहे आणि यामुळेच सर्व नद्यांमध्ये गंगा ही परमपुत्र आहे. गंगाजलाने महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केल्याने मानसिक शांती आणि परमसुखाची प्राप्ती होत असते. नंबर तीन, तीन पानांचे बेलपत्र. हे तीन पानांचे बेलपत्र महादेवांना अर्पण करावे. यास केल्याने मनुष्यास शिवलोकाची प्राप्ती होत असते, असे आपल्या हिंदू पुराणांमध्ये सांगितलेले आहे. धोत्र्याचे फूल. हे फूल महादेवांना अत्यंत प्रिय आहे. याचे कारण हे आहे की हे फूल सफेद असते. मानसिक शांतीसाठी धोत्र्याच्या फुलाला शिवलिंगावरती अवश्य अर्पण करा. नंबर पाच, धोत्रा. भांगामध्ये धोत्रा ही एक जडीबुटी आहे. महादेवांच्या कंठात असलेल्या विषाच्या प्रभावाला समाप्त करण्यासाठी या धोत्र्याचाच प्रयोग केलेला होता आणि याच कारणाने धोत्र्याचं फळ महादेवांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी धोत्रा अवश्य अर्पण करा. याने शत्रूची भीती कमी होत असते. भक्तो, शिवपुराणाच्या अनुसार असे मानले जाते की महाशिवरात्रीच्या पावन दिवशी व्रत उपवासधारी व्यक्तीला धोत्र्याचे फळ आवश्यक चाखले पाहिजे. मग तुम्ही त्याचा थोडाही हिस्सा चाखला खाल्ला तरीही चालेल, यास खायचे मात्र नक्की आहे. आणि जर तुम्ही हे खाऊ शकत नसताल तर कमीत कमी एक बोट का होईना त्याचे चाखा. याने आहे ना व्रताचे फळ तुम्हाला नक्की मिळून जाणार आहे. I hope आजची माहिती, आजचा व्हिडिओ तुमच्या लक्षात आलेला असणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही नक्की मंदिरात जाऊन पूजा करा आणि धोत्र्याच्या फळाचे सेवन करा, त्याचा मधुर रस तुम्ही चाखा.